नमस्कार मित्रांनो, मी रश्मी तुमचं आपल्या Bookish Banter 369 या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा व्ह्यूजसाठी नाही, तर हे सांगण्यासाठी आहे की 2-3 मिनटापासून सुरू झालेला यूट्यूबचा प्रवास 1 तासाच्या व्हिडिओपर्यंत कसा पोचला. यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचा एक हेतू असा होता, उद्देश असा होता की आपण लिहिलेले लेख, आपण लिहिलेल्या कविता किंवा आपलं साहित्य लोकांपर्यंत पोचावं. माझा कल जरी साहित्याकडे, सायकॉलॉजीकडे असला तरी बायोटेक्नॉलॉजी हा जो विषय होता माझा अभ्यासाचा, त्यामध्ये BScमध्ये मी सेकंड टॉपर होते, पण MScलाही मी फर्स्ट क्लास मिळवला. पण लिखाण वाचनाच्या आवडीने कधीच मला शांत आणि स्वस्थ असं बसूच दिलं नाही. त्यामुळे काहीतरी लेख लिहिणं, ते न्यूजपेपरसाठी पाठवणं किंवा कुठे काही कविता असतील ते त्या लिहिणं, निबंध स्पर्धेमध्ये भाग घेणं, एखाद्या मासिकासाठी लिहिणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या सतत चालू होत्या आधीपासूनच. त्यामुळे एक कंटेंट ज्याला म्हणतो आपण की हां, बऱ्यापैकी कंटेंट, म्हणूनच मी हा प्रवास यूट्यूबचा सुरू केला. मग मी सुरुवातीला माझे काही लेख टाकले, परत काही कविता टाकल्या. MScला असताना मी कॉलेज मॅगझिनसाठी एक लेख लिहिला होता, ज्याचं नाव होतं नातं जोडीदाराशी. तो व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला आणि असे बरेच लेख जे आहेत मी लिहिलेले ते मी अपलोड करत गेले. एक कन्सिस्टन्सी मी ठेवली होती. नंतर त्यामध्ये मी भाषणाचे व्हिडिओ काही टाकले, काही निबंधाचे व्हिडिओ टाकले. त्याचबरोबर पुस्तकं वगैरे जे मी वाचते, माझं फेवरेट पुस्तक अंजली पेंडसे यांचं वर्तन परिवर्तन, या वर्तन परिवर्तन या पुस्तकाचा परिचय हा माझा पहिला व्हिडिओ होता. सो पुस्तकाचे परिचयसुद्धा मी टाकले. पुन्हा The Power of Thinking Big हे खूप सुंदर पुस्तक आहे आणि या पुस्तकाने खरंच माझं आयुष्य बदललं. त्या पुस्तकाचा पण एक छोटा बुक रिव्ह्यू मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि हे करत असतानाच मध्ये मी एक सिनेमा लॅब हा वर्कशॉप केला. वर्कशॉप साधारणतः 4 दिवसांचा होता आणि त्यामध्ये त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकवल्या. स्क्रीन काय, स्क्रीनच्या पलीकडे काय, कसं फ्रेमिंग वगैरे बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि त्यामध्ये वेगवेगळ्या असाइनमेंटसुद्धा ते आम्हाला दररोज देत होते. त्यामध्ये एक असाइनमेंट अशी होती की तुम्ही एखाद्या व्यक्तीची मुलाखत घ्यायची आणि त्या मुलाखतीमध्ये तुमचे डायलॉग्स आणि त्या व्यक्तीचे डायलॉग्स असं एक फॉर्मॅट लिहून काढायचा, ही असाइनमेंट होती. माझं ऑलरेडी यूट्यूब चॅनल होतं आणि मी म्हटलं हे असं मुलाखत घेऊन ते लिहून काढण्यापेक्षा मी डायरेक्ट व्हिडिओ शूट करते आणि तो यूट्यूब चॅनलला अपलोड करते, असा एक प्लॅन मी केला.
मग एक आजोबांना विचारलं की असं असं मी करते आहे, तर तुम्ही मुलाखत द्याल का म्हणून. तर त्यांनी थोडा विचार केला आणि सांगितलं हो चालेल, मी मुलाखत देईन. मग मुलाखतच विचारण्यापासून त्यांचं घेण्यापर्यंत बरेच दिवस गेले. मुलाखत झाली. मुलाखत झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे एडिटिंग. आणि एडिटिंगमध्ये मी फारच नवीन होते, तर त्यामुळे मला ते करायला, ती गोष्ट समजून घ्यायला आणि तो खूप मोठा व्हिडिओ म्हणजे सव्वा तासाचा व्हिडिओ पूर्ण एडिट करणं माझ्यासाठी खरंच खूप मोठं चॅलेंज होतं. पण तरी पण मी तो केला एडिट, व्यवस्थित त्याला अरेंज केलं आणि आत्ता हा अपलोड करणार मी. त्याच्या आदल्या दिवशी माझ्या मोबाईलमध्ये जागा नव्हती, तो ॲपमधून गॅलरीमध्ये घेण्यासाठी, एक्सपोर्ट करण्यासाठी जागा नव्हती. त्यामुळे मी हे डिलीट कर, ते डिलीट कर, असं डिलीट डिलीट करत गेले. आणि डोक्यामध्ये तेव्हा एक त्या क्षणी डोक्यामध्ये खूप राग होता माझ्या, पण खूप रागात होते आणि ते मी करत होते आणि मला स्पेस भेटत नव्हता. आणि असं करता करता गॅलरीमधून मेन व्हिडिओज डिलीट झाला माझ्याकडून, सगळंच थांबलं. मेन व्हिडिओ डिलीट झाला आणि ॲपमध्ये जेव्हा तो व्हिडिओ मी ओपन केला तेव्हा तिथे सगळ्या स्लाइड्स ब्लँक होत्या. आणि असं मला दोन क्षणासाठी झालं की म्हणजे हातपाय थंड पडले, डोकं सुन्न झालं, काय करावं ते सुचलं नाही आणि मी शांत बसून राहिले. आणि एवढं 1-2 महिन्याची मेहनत माझी पूर्ण एका क्षणात वाया गेली. दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी मी शांत राहिले, स्वतःला समजवलं. माझ्या मिस्टरांनीही तो व्हिडिओ पुन्हा रिकवर करण्यासाठी खूप प्रयत्न केले. रात्रभर त्यांनी बघितलं कोणते ॲप आहेत, काय आहे, कुठं तो रिकवर होऊ शकतो, कसा तो परत मिळू शकतो. त्यांनी प्रचंड प्रयत्न केले, पण सकाळपर्यंत त्याचा काहीच रिझल्ट आला नाही. दुसऱ्या दिवशी मी पण गेले शॉप्समध्ये वगैरे, बघितलं कसं काय होऊ शकतं का, कोणी एकदम एक्सपर्ट असेल, प्रोफेशनल असेल, त्याला माहिती असेल हा डिलीट झालेला व्हिडिओ कसा मिळवायचा. पण एक गोष्ट मला सगळ्यांनी सांगितली, स्पेसच नाही तुमच्याकडे तर तो येणार कुठे, रिकवर होणार कुठे, तो होऊच शकत नाही. आणि फायनली आता तो व्हिडिओ आपण 100% गमावलेला आहे आणि आपल्याला तो कधीच मिळणार नाही हे सत्य मीही स्वीकारलं. आणि त्या क्षणी दुसऱ्या दिवशी मात्र मी फार रडले. पण तेव्हाच दोन गोष्टी शिकलेसुद्धा. एक, रागात कुठला निर्णय घ्यायचा नाही, डोकं शांतच ठेवायचं. इतकं महत्त्वाचं जर काम आपण करतोय तर डोकं शांत असलं पाहिजे. डोकं शांत नसेल तर ते काम करणं थोड्या वेळासाठी तरी थांबवलं पाहिजे, पण रागात काम करू नये. ही एक गोष्ट शिकली. आणि दुसरं म्हणजे इतक्या मोठ्या गोष्टी आपण करतो आहेत किंवा जास्त स्पेस लागेल असं काही आपण कंटेंट क्रिएट करतो आहे, तर त्याच्यासाठी स्टोरेज खूप महत्त्वाचं आहे मोबाईलमध्ये. स्टोरेज नसेल तर काहीच फायदा नाही. सो मग त्यानंतर तिथून पुढे जेही व्हिडिओज झाले, माझे जेही इंटरव्ह्यूज झाले, त्यासाठी मी एकदम शांततेत काम <laughs> करायला शिकले आणि मोबाईलचा स्पेस कायम आधी रिकामा करून मगच इंटरव्ह्यू घ्यायला जायचं किंवा मगच ते एडिटिंग वगैरे ह्या त्या गोष्टी, कारण खूप जास्त स्पेस असेल तर ॲप पण काम करत नाही, ॲप्स पण काम करत नाही आणि मोबाईल खूप स्लो होतो, खूप हँग होतो, असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स होतात. सो आधी मोबाईल रिकामा करून जे कामं करायचे आहे त्या कामाला सुरुवात करायचं, अशा ह्या दोन गोष्टी मी शिकले. व्हिडिओ डिलीट झाला आणि नंतर असं झालं की तो त्यांचा इंटरव्ह्यू परत घेण्याची संधी येत नव्हती. पण मग त्याच्यानंतर काही दिवसांनंतर, काही महिन्यानंतर असं झालं की मला एक दुसऱ्या डॉक्टरांचा इंटरव्ह्यू घेण्याची संधी मिळाली आणि त्यांनी पण, त्याही खूप प्रोफेशनल आणि खूप 20 वर्ष एक्सपिरियन्स असलेल्या डॉक्टर होत्या. सो त्यांनीसुद्धा खूप छान पद्धतीने मला सांभाळून घेतलं आणि खूप छान तो कंटेंट तो इतका व्यवस्थित होता की 0 ते 6 वर्षाच्या मुलांचा स्क्रीन टाईम या विषयावरती त्यांनी अभ्यास केला होता आणि तेच सगळे मुद्दे त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितले. आणि खूप छान तो फक्त इंटरव्ह्यू घेणं म्हणजे ते काही फक्त प्रश्न आणि उत्तर नव्हते, तर तो एक खूप गहन, गहरा आणि महत्त्वाचा असा संवाद होता. इंटरव्ह्यूमध्ये कंटेंट चांगला आहे, इंटरव्ह्यूमध्ये कंटेंट चांगला आहे असा रिस्पॉन्स मला मिळाला, पण इंटरव्ह्यू शूट करताना एडिटिंगमध्ये थोडंफार सुधारणा करायला हवी असा सल्लाही मिळाला. मग परत काही दिवस गेले, त्या 84 वर्षांच्या आजोबांचा इंटरव्ह्यू घेण्याचा योग आला आणि फायनली मी तो इंटरव्ह्यू घेतला. इंटरव्ह्यू घेतला, शांततेत त्याला एडिट केला आणि त्याला अपलोडही केला. लोकांनी तो खूप पसंत केला, लोकांना तो खूप आवडला, खूप मला छान कमेंट्स मिळाल्या. मला त्यासाठी बऱ्याच लोकांनी भेटून पण मला सांगितलं, त्या व्हिडिओवर पण बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या आणि सगळ्यांनी त्यांचं खूप कौतुक केलं, कारण खरंच ते होतंच खूप कौतुकास्पद. म्हणजे त्यांच्या एक एक गोष्टी त्यांच्या सांगणं किंवा त्यांनी कसं आयुष्य हे केलं. 84 वर्षांच्या आजोबांना एकही आजार नाही किंवा त्यांचं भांडण 55 वर्षांचा संसार असताना त्यांचं भांडण झालेलं नाही, असं मेन त्याचं एक थीम टाईप म्हणजे होतं त्यांच्या आयुष्यामध्ये. हे दोन मेन हायलाईट करणारे पॉईंट होते. पण त्यामागे असं त्यांनी काय केलं, असं ते काय जगले की ते या रिझल्टपर्यंत पोहोचू शकले, हे जाणून घेणं आणि ते लोकांना सांगणं हे माझ्यासाठी खूप इंटरेस्टिंग, चॅलेंजिंग आणि मला हे ॲक्च्युली खूप आवडत होतं. आणि जो कोर आहे तो व्यक्तीचा, त्याच्या आयुष्याचा कोर काय, तर कसं तो तिथे बनला किंवा तिथपर्यंत एखाद्या व्यक्ती गेला हे ठीक आहे, पण तो कसा गेला आणि तिथे जाण्यासाठी त्याचं लाईफस्टाईल काय होतं, रुटीन काय होतं आणि हॅबिट्स काय होते हे समजणं मला फार महत्त्वाचं वाटतं. आणि तेच त्या इंटरव्ह्यूमधून घडलं आणि लोकांनी त्याला खरंच खूप खूप अप्रिशिएट केलं. अशा पद्धतीने मग इंटरव्ह्यू घेण्याचं जे पॅटर्न आहे ते सुरू होत गेलं. मग आणखीन लोकं मला भेटत गेले, आणखीन डॉक्टर्स यांच्यासोबत ओळखी होत गेल्या आणि अशा पद्धतीने हे इंटरव्ह्यूचे जे चक्र आहे ते सुरू झालं. आता पुन्हा नवीन अजून एक इंटरव्ह्यू येणार आहे, खूप महत्त्वाचा आहे सगळ्यांसाठीच, सो अजिबात मिस करू नका आणि फ्युचर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आता तुम्ही मला वेगवेगळ्या इंटरव्ह्यूमधून बघत असता, वेगवेगळ्या गेस्टसोबत आपण चर्चा करतो, संवाद साधतो. तुम्हाला ते संवाद कसे वाटतात कमेंट्स करून नक्की सांगा. पुढच्या काही महिन्यात आपण डॉक्टर्सला भेटणार आहोत, त्याचप्रमाणे संविधान अभ्यासक यांच्यासोबतही आपली चर्चा होणार आहे. सो एकंदरीत असा होता 2 ते 3 मिनिटाच्या व्हिडिओपासून ते एक तासाच्या, साधारणतः 1 तासाच्या इंटरव्ह्यूपर्यंतचा माझा प्रवास. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन इंटरव्ह्यूसह. तोपर्यंत स्टे ट्यून.